छेडोगे तो छोडेंगे नहीं, यह तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ऑपरेशन सिंदूरने दहशतवादींचे अड्डे उद्ध्वस्त, एअर स्ट्राईकने 110 दहशतवाद्यांचा खात्मा. नमस्कार, मी मीनाक्षी. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ऑपरेशन सिंदूर ही 6 मे 2025 रोजी भारताने पाकिस्तान आणि पाकिस्तान नियंत्रित काश्मीरमधील 9 ठिकाणी हवाई हल्ले करणारे ऑपरेशन सिंदूर सुरू केले. हा हल्ला भारतीय प्रशासित काश्मीरमधील 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरार्थ केला गेला. त्यात 26 नागरिकांचा मृत्यू झाला होता. भारतातील सुरक्षा यंत्रणांनी या हल्ल्याला जैश-ए-मोहम्मद आणि लश्कर-ए-तैयबा या दहशतवादी गटांना जबाबदार ठरवले आहे. भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर दिनांक 6च्या मध्यरात्री सुरू केले होते. महत्त्वाची ठिकाणे: पाकिस्तान नियंत्रित काश्मीर, मुझफ्फराबाद, कोटली, पाकिस्तान पंजाब, बहावलपूर, मुरिदके, सियालकोट येथील भारताने जैश-ए-मोहम्मद, लश्कर-ए-तैयबा आणि हिज्बुल मुजाहिद्दीन या दहशतवादी गटांच्या तळांवर हल्ला केला. राफेल विमानांद्वारे SCALP मिसाइल्स आणि AASM Hammer बॉम्ब्सचा वापर करण्यात आला. भारतीय सैन्याने 110हून अधिक दहशतवाद्यांना ठार केल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पाकिस्तानची प्रतिक्रिया. हल्ल्यांमध्ये पाकिस्तानने 8 नागरिकांच्या मृत्यूची आणि 35 जणांच्या जखमी होण्याची नोंद केली आहे. विमानविरोधी कारवाई. पाकिस्तानने 5 भारतीय लढाऊ विमान आणि एक UAV पाडल्याचा दावा केला आहे. लष्करी ठिकाणांवर हल्ला. पाकिस्तानने भारतीय ब्रिगेड मुख्यालय नष्ट केल्याचा दावा केला आहे. आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया. संयुक्त राष्ट्रे सचिव अँटोनियो गुटेरेस या दोन्ही देशांना संयम राखण्याचे आवाहन केले आहे. अमेरिका राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय हल्ल्याला लाजिरवाणे म्हटले आहे. स्थितीचे महत्त्व. दोन्ही देश अण्वस्त्रसज्ज आहेत, ज्यामुळे या संघर्षामुळे मोठ्या प्रमाणावर युद्धाची भीती निर्माण झाली आहे. दोन्ही देशांनी व्हिसा निलंबित केले आहेत आणि राजनैतिक संबंध तणावपूर्ण झाले आहेत. भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलवाटप करार निलंबित करण्याचा इशारा दिला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर काश्मीरमधील तणाव पुन्हा एकदा उफाळला आहे, ज्यामुळे संपूर्ण दक्षिण आशियातील स्थिरतेला धोका निर्माण झाला आहे.